मित्रांनो, आपण जे नवनाथ महाराजांचं मंदिर आहे त्यांचे जे अखंड सप्ताह झाले त्याचे हे बाहेरचं लोकेशन दाखवतोय मी तुम्हाला. हा एक बुरुज आहे जुना काळाचा ऐतिहासिक. हा इकडे पारोळा रोड मध्ये जाणारा रोड आणि हे भडगाव गाव चा बाहेरचा भाग. हे अशा प्रकारचं इथलं लोकेशन. हा बुरुज आहे इतिहासकालीन, जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीचा असेल तो. हे महाराज लोकांची गाडी चालली. अखंड हरिनाम किर्तन सप्ताह नवनाथ पोथी पारायण सर स्वागत. काल जरा लेट झालो होतं म्हणून मला दाखवता नाही आले. चला, हे मंदिर समोर, हे नवनाथ बाबांचं मंदिर अतिशय सुंदर सुशोभित. इथं बऱ्याच वर्षापासून सप्ताह चालू आहे हा, आणि फार भारी मस्त एकदम कार्यक्रम करता. पालखी वगैरे असं चांगल्या मनमोहक असा सोहळा राहतो. आपण पालखी वगैरे त्याचे पण शूटिंग घेऊच. हे भक्तगण बोला नवनाथ बाबा की. ये पादुका हो हो,
चालू का माऊली मग? माऊली आमचे पिंपरी खेळवाले राहता इथं. बरोबर भाऊ.
ये बाबा इथं पूजा करतायत.
बाबा हे आता आहे ना आमचे जिगरी दोस्त झालेले.
बोला नवनाथ बाबा की.
आपले जिगरी दोस्त झालेले म्हण दादा.
हे बघा, हे दत्तगुरूंचं मंदिर, दत्तगुरु हे नवनाथ. प्रत्येक देवाला फेटा आणि ते घालून सजवलेलं आहे.
नाथ बाबा,
मच्छिंद्रनाथ बाबा,
कालिपनाथ,
हे कालिकनाथ बाबा
हे चटपटीनाथ.
असं. हा,
ये भरकरीनाथ,
असं असं. आणि हे
ये नागनाथ,
नागनाथ,
ये अपने गुरुदत्त,
गुरुदत्त,
रेवणनाथ,
रेवणनाथ,
हे जालिंदरनाथ, हे गोरक्षनाथ,
जालिंदरनाथ, गोरक्षनाथ,
हे गहिनीनाथ,
गहिनीनाथ. अशा प्रकारे माता राणी.
हे आपली माता राणी.
अशा प्रकारे मला पण माझं पण भाग्य म्हणावं लागेल की आज मला नवनाथांचं दर्शन झालं, श्री गुरु दत्तात्रय यांचं पण दर्शन झालं. देवा चूकभूल माफ करा माझी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 तर ताटावरी ठेवनिया, तर ताटावरी ठेवनिया, तर ताटावरी ठेवनी. कुमार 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 रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताचे जोडे, बहुत सुकृताचे जोडे, म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, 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 बाप रखुमा देवी बर, बाप रखुमा देवी बर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. तोहा माधव बरवा.
एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी महाराजांसाठी. आणि बसताना थोडं पुढे येऊनच बसा ना, मागच्या मंडळी मग पाया
सरका पुढे.
गॅप सोडू नका तुम्ही. दादा का हो दादा, असं
या ना, या ना पुढे सरका. सरका ताई, या या, सरका सरका पुढे सरका.
उलट तुमचा
उलट मागे थंडी वाजत नाही. या पुढे या.
हा.
या या, चला चला या लवकर.